SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर शहरातील कोरोनाबाधित रुग्णांची वाढत असलेली संख्या पाहता शहरातील ज्या भागात रुग्ण आढळत आहे तो भाग आता हाय रिस्क झोन म्हणून घोषित करून तो भाग सील करण्यात येत आहे. शहरातील खडकपुरा भागातून एक 44 वर्षीय व्यक्ती कोरोनाबाधित आढळल्याने हा परिसर कंटेनमेंट झोन घोषित करून सील करण्यात आला. कोरोना विषाणूने आता थेट शहरात एंट्री केल्याने शहरवासियांची भीतीने गाळण उडाली आहे. त्यामुळे रेणुकानगर, ढोकेनगर भाग कंटेनमेंट झोन घोषित करण्यात येऊन परिसर सील करण्यात आला. त्याचप्रमाणे खडकपुरा भागातही एक रुग्ण आढळल्याने प्रशासनाच्या वतीने हा परिसर देखील चौबाजूने सील करण्यात आला आहे. व्यापारी bank corner, doctor Vishnu Dhadwad hospital व पंचायत समितीकडून जाणाऱ्या सर्व रस्ते सील करण्यात आले आहे. खडकपुरा येथील 44 वर्षीय व्यक्तीचा अहवाल पॉझिटिव्ह निघाल्याने त्यांच्या घरच्या सदस्यांचा स्वॅब तपासणीसाठी पाठवला असता त्यांची पत्नी व मुलीचा अहवाल पॉझिटिव्ह आला असून इतर सदस्यांचे अहवाल निगेटिव्ह आले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.